भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीने आज अतिक्रमण हटाव निषेधार्थ झोपडपट्टी महापंचायतचे आयोजन. नागरिकांना घ बेघर करण्याचा मनपाचा डाव. गेल्या वर्षभरापासून संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने दलित, गरीब व अल्पसंख्याक समाजाच्या वसाहती पाडण्याची कारवाई सातत्याने होत आहे. आतापर्यंत हजारो झोपडपट्टीवासियांना बेघर करण्यात आले आहे. माननीय न्यायालयाच्या निर्णयानंतर संभाजीनगर महानगरपालिकेने संविधान व कायद्याची अंमलबजावणी न करता मागील पंधरा दिवसात हजारो अतिक्रमणे करून हजारो कुटुंब बेघर करण्यात आले आहेत. त्यासाठी प्रचंड पोलीस प्रशासन, शेकडो ट्रक आणि जे सी बी पोकलेनचा वापर करण्यात आलाय. या वसाहती उद्या निळ्या दिव्याखाली असताना काही आंबेडकरी नेत्यांनी मोठे योगदान दिले. त्यात माजी ॲडव्होकेट भाई विवेक चव्हाण यांचाही सहभाग होता. कायद्याची भीती दाखवत लोक बेघर व भयभीत झालेत. अजूनही काही दिवसात हजारो लोक जर बेघर होतील तर लोकांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवला ते सर्वजण गायब आहेत. त्यामुळे शेकडो लोकांनी विनंती केल्यामुळे मी स्वतः यात लक्ष घाल घालण्यात यशस्वी ठरलोय. मी या लोकांना वाऱ्यावर सोडू शकत नाही. या सर्वांचे पुनर्वसन होणे यासाठी मी प्रयत्न करत राहील. तरी या अतिक्रमण कारवाईच्या विरोधात सर्वात सर्वानुमते पुनर्वसन करावे व कोणीही बेघर होऊ नये यासाठी भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीने येत्या दहा दिवसात झोपडपट्टी महापंचायतचे आयोजन करण्यात येणार असून या महापंचायतीत सर्वच संबंधित नेत्यांना, झोपडपट्टीवासियांना आमंत्रित करण्यात येत आहे. झोपडपट्टी महापंचायतीत सर्वांच्या मते निर्णय घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल.
गेल्या वर्षभरापासून संभाजीनगर महानगरपालिकेने दलित, गरीब, अल्पसंख्याक लोकांच्या झोपड्या तोडण्याचं कामकाज केले. त्यामध्ये हजारो लोक ऑलरेडी बेघर झालेले. माननीय न्यायालयाच्या निर्णयानंतर संभाजीनगर महानगरपालिकेने कायदा आणि संविधानाचा अपमान करून आणि अंमलबजावणी न करता हजारो लोकांना येत्या पंधरा दिवसामध्ये बेघर केलेले आहे. त्यांचे मकानं तुटलेले आहेत आणि या गरीब लोकांच्या अश्रूकडं आणि या गरीब लोकांच्या पडलेल्या झोपड्याकडे बघायला महानगर या संभाजीनगरमध्ये लोकांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवला होता ते सगळे नेते आणि कार्यकर्ते गायब झालेले. त्यामुळे लोकांच्या अश्रूंनी या मैदानामध्ये आम्हाला खेचून आणलेले आहे. आणि भारतीय दलित कोब्राची भूमिका आहे, आम्ही कोणत्याही माणसाला बेघर होऊ देत नाही, कोणत्याही माणसाला घरापासून वंचित ठेवणार नाही, कोणालाही त्यांचा निवारा उजाडू देणार नाही. म्हणून याच्या आधी पडलेल्या हजारो लोकांची आणि उद्या पडणार असलेल्या हजारो झोपडपट्टीवासियांची हे मा एक महापंचायत येत्या दहा दिवसामध्ये भारतीय दलित कोब्राच्या वतीनं आम्ही करतो आहोत आणि त्याचं नियोजन मराठवाड्याचे अध्यक्ष अशोक बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली आमच्या औरंगाबादचे सर्व नेते आणि कार्यकर्ते करणार आहेत. आणि या महापंचायतीला सर्व झोपडपट्टीवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं भारतीय दलित कोब्राच्या वतीनं आम्ही आवाहन करतो. जय भीम.
धन्यवाद.
महामंडळाचे अ, तत्कालीन एम डी लहुराज माळी साहेब यांच्या निलंबनास तुम्ही सातत्यानं पाठपुरावा करीत आहेत.
तत्कालीन एम डी लवराज माळी. पुढे सागर.
आतापर्यंत काय तुम्ही कुठं कुठं निवेदन दिलं आणि तुमची काय मागणी आहे त्याच्यात?
आत्तापर्यंत आम्ही बऱ्याच म्हणजे दहा पंधरा वेळेस निवेदन दिलेलं आहे. चार पाच वेळेस पालकमंत्र्याला सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्याला पण दिलेलं आहे, विभागीय आयुक्ताला पण आम्ही निवेदन बऱ्याच वेळेस दिलेलं आहे, तरी त्याची काही दखल घेण्यात आलेली नाही आहे.
मुख्यमंत्र्याला दिलं.
तर त्या मा लहुराज माळीनी आत्तापर्यंत गोरगरीब लोकांचे लाखोने रुपये लुटले आहेत. कितीतरी गोरगरिबाचं त्यांनी पोट मारलेलं आहे. त्यासाठी आम्ही महिला मंडळ च्या वतीनं त्यांना असं सरकारला असं आवाहन करतो की हे गोरगरिबावरचे जे तुम्ही अत्याचार आहे याला लवकरात लवकर थांबा, त्या त्याला बडतर्फ करून त्याची सकल चौकशी करा, अशी आम्ही सरकारला विनंती करतो. आणि ट्रेनिंग सेंटरला त्यांनी लाखो रुपये, करोडो रुपयाचा घोटाळा केलेला आहे, तरी आत्तापर्यंत त्यांची कुठलीही चौकशी झाली नाही.
ट्रेनिंग सेंटरचं घेतलं का? करोडो.
तर शासन त्यांना का पाठीशी घालतंय असा प्रश्न आमचा शासनाला आहे.
सागर, तू बोलतो ट्रेनिंग सेंटरबद्दल, तू बोल.
आणि लवकरात लवकर येत्या दहा दहा दिवसात जर त्यांनी त्या त्याला बडतर्फ करून त्याची चौकशी नाही लावली तर भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीनं लाठी मोर्चा लाखोच्या संख्येनं काढण्यात येणार आहे. आणि आत्मदहनाचे सुद्धा त्यांना इशारा देतो, तर याचं गांभीर्य सरकारने घ्यायला पाहिजे. त्यांना आम्ही असं निवेदन हे करतो.
पालकमंत्र्यांनी निवेदन दिलेलं आहे.
हो, पालकमंत्र्याला पण आम्ही.
ताई, ताई ऐका.
सागर बोला. सागर
आ हां ताई.
सागर भाऊ, तुमची काय मागणी?
महात्मा फुले विकास महामंडळाचे तत्कालीन एम डी लहुराज माळी यांनी ट्रेनिंग सेंटरमध्ये करोडो रुपये रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे व तिथे बोगस बिल दाखवून, बोगस संस्था दाखवून असं लाखो करोड रुपयाचा पैसा त्यांनी हडप केलेला आहे. आम्ही आता सरकारला अशी मागणी करतो आहे की त्यांची सखोल सी बी आय मार्फत चौकशी नाही केली तर येत्या पंधरा दिवसाच्या आत कोणत्याही क्षणी मुंबई इथे आझाद मैदान इथे कोणत्याही क्षणी आम्ही महिला मंडळातर्फे बेलन मोर्चा आयोजित केला आहे, याची त्यांनी नोंद घ्यावी.
राहुल आपलं सागर भाऊ, ट्रेनिंग सेंटरच्या नावावर करोडो रुपयाचा घोटाळा केला, असे असताना शासनाने त्यांची पदोन्नती केली मोठ्या जागेवर, म्हणजे हा प्रकार, हा जो भ्रष्टाचार दाबण्याचा प्रकार आहे का?
ती बनवती रद्द करून यासाठी.
आता त्यांचे डिमोशन व्हायच्या जे प्रमोशन झालं याच्या पाठीमागे कोणाचा हात आहे काय आहे, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
नाही, त्यांनी वरिष्ठांना करोडो रुपयाचा आर्थिक व्यवहार करून पण ते करून घेतले.
त्यांनी वरिष्ठांना वरिष्ठांना आर्थिक व्यवहार करून करोड रुपये देऊन त्यांची नियुक्ती क स्वतः करून घेतली.
आता तुमची.
याची बी चौकशी सी बी आय मार्फत, अँटी करप्शन मार्फत, लाचलुचपत मार्फत झाली पाहिजे, अशी आमची भारतीय दलित कोब्राची मागणी आहे.
Okay, thank you.